नमस्कार. आतापर्यंत खूप वेळा चघळला गेलेला हा विषय आहे आणि बऱ्याच जणांना याविषयी कुतूहल असणार आहे की आत्मा खरंच असतो का? बरं, जर तो असतो तर त्याचं स्वरूप कसं आहे, तो दिसतो कसा, तो जाणवतो कसा? आत्मा गार होणं किंवा आत्मा दुखावणं या गोष्टी कशा असतील, किंवा अंतरात्मा म्हणजे काय, परमात्मा म्हणजे काय? बरं, या ज्या गोष्टी यांचा आपल्याला फील काय, कसं ऐकू येत असेल आत्मा, कसा दिसत असेल आत्मा, कसा जाणवत असेल आत्मा, आत्मा जागृत आहे की आत्मा झोपलाय, असे या गोष्टी कशा ओळखणार? म्हणजे असे बरेच प्रश्न आहेत की जे बऱ्याच लोकांना माहीत नाही, ज्यांची उत्तरं आज आपण परफेक्ट शोधणार, जे उत्तर तुम्ही नाकारूच शकत नाही आणि ते तुम्ही स्वतःमध्ये फीलही करणार. चला, सर्वात आधी दोन शरीर असे बघा की एक शरीर जिवंत आहे आणि एक शरीर मेलेलं आहे, जस्ट मेलेलं आहे. म्हणजे काय की सर्व काही त्या दोघांमध्ये सारखं आहे, नाक, कान, डोळे, फुफ्फुस, हृदय, हात, पाय सगळं काही सारखं आहे. आणि ते एकमेकांच्या बाजूला आपण आता झोपवले, ज्याच्यामध्ये प्रत्येक पार्ट जर सारखा दिसतोय तर जो जिवंत आहे तो हालचाल करतोय, त्याचे सर्व पेशी काम करतायत, त्याचे सर्व अवयव काम करतायत, आणि जो मृत आहे त्याच्या सर्व पेशी आहेत पण काम नाही करत आहे, सर्व अवयव आहेत पण काम नाही करत आहे. मग असं काय असतं, असं काय असतं जे त्या प्रत्येक अवयवाला, त्या प्रत्येक पेशीला ताकद देतं, ती पेशीला तिचं काम सुरू ठेवायला लावतं, हृदयाला धडकायला लावतं, मेंदूला त्याचं काम करायला लावतं, रक्त फिरवायला लावतं. म्हणजे अशी काहीतरी एनर्जी, ऊर्जा जी ह्या गोष्टी सगळ्या करत असते आणि त्या ऊर्जेचं स्वरूप गीतेत दिलेलं आहे, एक बिंदू स्वरूप आत्म्याची एनर्जी. साध्या भाषेत आत्मा म्हणजे एक बिंदू स्वरूप ऊर्जा स्रोत जरी मानला तरी ती ऊर्जा म्हणजे आत्मा, ती चेतना म्हणजे आत्मा. म्हणजे काही जे धार्मिक पुस्तकं आहेत ज्याच्यामध्ये आत्मा हा हृदयात सांगितलाय, काही ठिकाणी आत्मा हा दोन भुवयांच्या मध्ये तिसऱ्या डोळ्याच्या जागी सांगितलाय, पण खरं तर ती एक ऊर्जा आहे जी शरीराच्या प्रत्येक भागाला व्यापून आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीची जाणीव आणि त्या जाणीवेची चेतना. म्हणून जोपर्यंत तुम्हाला त्या जाणीवांची चेतना आहे किंवा त्या चेतनेची जाणीव आहे, हे एकत्र समीकरण म्हणजेच आत्मा. या आत्म्यामध्ये या सर्व क्रिया जरी मोडत असल्या तरी शेवटी ती ऊर्जाच आहे. आणि म्हणून ज्या वेळेस ती ऊर्जा तुमच्यातून जाईल, ती चेतना तुमच्यातून जाईल, त्यावेळेस तुम्ही मेले.
मग तुमचं अवयव तेच आहेत, तुमचं शरीर तेच आहे, तुमचे हातपाय तेच आहे. याच्यात हृदयात असणं, इथं असणं या गोष्टी अजून कोणत्या पद्धतीने खारिज होतात की पहिली गोष्ट, जर आत्मा ही ऊर्जा संपूर्ण शरीरात मान्य नाही करली तर हृदयाचं ट्रान्सप्लांट केलं जायला जातंय, किंवा तुम्ही एखादं ऑर्गन डोनेशन केलेलं आहे, किंवा तुमचा हात तुटून पडलाय, किंवा कोंबडीची मान कापून धड बाजूला पडलंय, बोकड कापल्यानंतर त्याचं धड बाजूला पडलंय, या सर्व गोष्टींमध्ये काय घडलं पाहिजे? पहिलं, जर आत्मा हृदयात आहे तर तुटून पडलेला हात निश्चित पडला पाहिजे, पण तो तरी सुद्धा थडथड करत असतो. जर आत्मा हृदयात आहे तर मान तोडल्यानंतर फक्त धड हललं पाहिजे, ते डोकं नाही हललं पाहिजे. तर ह्या गोष्टी कशा, तर जोपर्यंत त्या हाताच्या मध्ये त्या आत्म्याची ऊर्जा आहे तोपर्यंत तो हात हलत राहणार. जेव्हा मान कापल्यानंतर कोंबडीचं मांस पडलेलं आहे ते का उडतंय, त्याच्यात अजून ती ऊर्जा आहे, ती पूर्ण तिथून गेलेली नाही. जेव्हा ती ऊर्जा पूर्ण तिथून चालली जाईल तेव्हा त्याच्या सर्व क्रिया थांबतील. हृदय ट्रान्सप्लांट केला म्हणून एकाचा आत्मा दुसऱ्यात जात नाही. हृदय ट्रान्सप्लांट केलंय, ऊर्जा शरीरात तशीच आहे. हृदय काढून घेतल्यानंतर किंवा हृदय बसवण्याच्या अगोदरचा फेज याच्यात सुद्धा ते शरीर जिवंत आहे, कारण त्याच्यात आत्मा आहे. ब्रेनडेड व्यक्तीमध्ये मेंदू मेलाय घोषित झालाय डॉक्टरांकडून, पण शरीराच्या क्रिया चालू आहे, कारण त्याच्यात आत्मा आहे. म्हणून ब्रेनडेड व्यक्तीचा आत्मा मेंदूत आहे म्हणून आत्मा मेला असं होत नाही. शेवटी काय, तर आत्मा ही एक ऊर्जा आहे. आणि मग तो हात तुटून पडल्यानंतर जी एनर्जी लॉस झाला त्याच्यामुळे तुम्हाला अशक्तपणा येणार. शेवटी आत्मा ही काही वस्तू नाही, ही काही दिव्याची वात नाही, ही काही अशी एखादी हवात जाणारी गोष्ट नाही. आत्मा ही अतिशय सूक्ष्म स्वरूपातून तुमच्या पूर्ण शरीरात असणारी ऊर्जाच आहे. आणि याच्याबद्दल इन डिटेल, इन खोलात त्याचं स्वरूप सर्व काही आपण भगवद्गीतेतून समजून घेतोय. अध्याय दुसरा श्लोक सोळा ते अठरा. बघा, सोळा मध्ये सांगितलंय की तत्वदर्शी पुरुषांनी असा निष्कर्ष काढला आहे की असत वस्तू म्हणजे भौतिक शरीर आणि हे भौतिक सगळं चिरकाल टिकू शकत नाही, आणि सत्य वस्तू म्हणजे जीवात्मा अपरिवर्तनीय असतात. या दोन्हींच्या स्वरूपाचा अभ्यास करून तत्वदर्शी पुरुषांनी असा निष्कर्ष काढला आहे.
काय निष्कर्ष काढलाय की सत्य अपरिवर्तनीय आहे, म्हणजेच असत्य कायम परिवर्तनीय आहे. सत्य हे चिरकाल टिकणार आहे, असत्य हे नाश पावणार आहे. सतरा, जे संपूर्ण शरीराला व्यापून आहे, संपूर्ण शरीराला व्यापून आहे ते अविनाशी आहे असे तू जाण. त्या अविनाशी आत्म्याचा कोणीही नाश करू शकत नाही. म्हणजे ती ऊर्जा, ती चेतना संपूर्ण शरीराला व्यापून आहे, कुठेही एकाच जागी नाही. आणि शेवटी अठरा, अविनाशी, अमर्याद आणि शाश्वत जीवात्म्याच्या शरीराचा निश्चितपणे अंत होणार आहे, म्हणून हे भरतवंशजा तू युद्ध कर. आता तुम्ही तर आधीपासून पाहताय की भगवद् गीता म्हणजे काय, तर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाचं केलेलं काउन्सिलिंग आहे. आणि हे शेवटी काय म्हणताय की अविनाशी, अमर्याद, शाश्वत जीवात्मा ज्या शरीरात आहे त्या शरीराचा सुद्धा अंत आहे, पण जीवात्म्याचा नाही आहे. आता बघा, सत्य असत्य इथून आपण सुरुवात करतोय. सत्य म्हणजे काय सांगितलंय तर जीवात्मा, असत्य काय सांगितलंय तर हे शरीर किंवा हे भौतिक, म्हणजे जे क्षणोक्षणी बदलतंय ते परिवर्तनीय आहे, ते दृश्यमान आहे, ते बदलतंय म्हणून ते असत्य आहे. मग बघा, आधी यज्ञ करायचे, यज्ञांमधून सिद्धी बाहेर पडायच्या, त्या सिद्धी प्राप्त व्हायच्या. आता यज्ञ राहिले का? नाही. त्या सिद्धी राहिल्या का? नाही. म्हणजे ते बदललं, याचा अर्थ ते आज असत्य आहे. त्या काळात ते त्या सेकंदाला सत्य होतं, पण ते परिवर्तनीय तेव्हाही होतं, ते परिवर्तनीय आजही आहे, म्हणजे ते असत्यच आहे होतं. दुसरी गोष्ट, समजा त्यावेळेस देव प्रकट व्हायचे, जे कुराणमध्ये सांगितलंय रूह, त्या आत्मा ज्या ते यायच्या जायच्या, म्हणजे काय, जे गायब व्हायचं, जे प्रकट व्हायचं, अगदी अर्जुन त्यावेळी होते, कृष्णांचं शरीरही तेव्हा होतं. पण गीतेतच कृष्ण सांगताय जीवात्म्याचं शरीर सुद्धा नाश पावतं, म्हणजे ते शरीर सुद्धा खोटं, अर्जुनाचं शरीर सुद्धा खोटं. जे भौतिक जे जैविक ते सर्व असत्य, धर्म ज्ञान सर्व असत्य, ते बदललं. जे सत्य ते वेळेनुसार कधीच बदलत नाही, ते त्रिकालबाधित आहे आणि ते आज अस्तित्वात नाही, ते असत्य आहे. जे अस्तित्वात आहे, जे तेव्हाही होतं, आजही आहे, कायम राहील, ते खरं प्राकृतिक सत्य. मग आपल्या आतमध्ये एक सत्य आणि बाहेरचं एक प्राकृतिक सत्य. प्राकृतिक सत्य काय बघा, असे नियम जे त्रिकालबाधित सत्य म्हणजे काय बघा, परिवर्तन हा नियम आहे प्रकृतीचा, हे वाक्य सत्य आहे, पण जे परिवर्तन घडतंय ते असत्य आहे. आपल्या आतमध्ये जो आपला आत्मा आहे तो सत्य, हे शरीर असत्य. दुसरं, आपल्याला मन आहे, बुद्धी आहे, आपल्या अस्तित्वाचा किंवा खोटा अहंकार आहे आणि आपल्याला चित्त आहे, हे सत्य. पण ते ज्याच्यात आहे ते चांगलं आहे का वाईट आहे, ते पापी आहे का पुण्य आहे, ते धार्मिक आहे का अधार्मिक आहे, ते आस्तिक आहे का नास्तिक आहे, सब झूट, असत्य. म्हणजे काय की आत्ता ह्या प्रेझेंट टेन्सला जे आहे ते सत्य आणि ह्या प्रेझेंट टेन्सची जागा बदलली म्हणजे जर भूतकाळ होत असेल तर तो मेलाय, तोही असत्य. आत्ताचा वर्तमान सेकंद आहे तो सत्य आणि इथून पुढे जो जन्माला आलेला नाही तो भविष्य, तोही असत्य. म्हणजे काय की जर एखादी वेळ पुढे येणार असेल, आत्ताचा सेकंदाची वेळ भविष्यात बदलेल, परिस्थिती बदलेल, वेळ बदलेल, जागा बदलेल, तुमचं शरीर बदलेल, सगळं काही बदलेल. पण ते जर समजा एका महिन्यानंतरची वेळ पकडली तर तो एका महिन्यानंतरचा आलेला जो प्रेझेंट सेकंद राहील तो त्या वेळचं सत्यता राहील. शेवटी काय सत्य काय आहे जे कधीच बदलत नाही, जे आत्ता आहे, जो आत्ताचा प्रेझेंट सेकंद आहे. आणि अर्जुनाच्या बाबतीत आत्ताचा प्रेझेंट सेकंद काय आहे की अर्जुन आतून घाबरलाय, अर्जुनाचं मन आतून गडबड झालेली आहे आणि अर्जुनाला युद्ध करावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अर्जुनाच्या मनात या सर्वांच्या बद्दल, कौरवांच्या बद्दल द्वेष आहे. हे सगळं काय आहे? आत्ताचं सत्य आहे, अर्जुनाचं आतलं सत्य. शेवटी काय की जे सत्य आहे ते शेवटी तुमच्या आतलं एक सत्य आहे आणि बाहेरचं जे प्राकृतिक आहे ते एक सत्य आहे. मग आतलं असो की बाहेरचं असो, सत्य पाहणारा असावा, तो आत्मा, ती भावना असावी. जो सत्य पाहिल ती भावना तिथं जागृत असावी, त्याचा आत्मा जागृत आहे. नाहीतर आपण काय केलंय, आपला आत्मा धर्माने, समाजाच्या कायद्यांनी, हे चांगलं हे वाईट आहे अशा सर्व नियमांनी आपण आपला आत्मा दाबून टाकलाय. त्रिगुणी माया सांगितलेली आहे पुढे की तीन पैलूचे जसे लोक असतात तसे त्रिगुणी माया आहेत. त्याच्यातला पहिला एक अर्जुनाच्या व्यक्तित्वाचा, दुसरा दुर्योधनाच्या आणि तिसरा कृष्णाच्या.
अर्जुनाचं व्यक्तित्वातले व्यक्ती कसे की ज्याच्यात माझा फायदा आहे तेच मी करेल, चुकीचं जरी मी करत असेल तरी ते सुद्धा कसं चांगलं आहे हे दाखवण्याचा आणि पटवण्याचा प्रयत्न करेल. पण सगळ्यात शेवटी काय की ॲनी how condition मी आधी माझा फायदा बघेल, ज्याच्यात जास्तीत जास्त लोक आपण बसतो. दुसरे दुर्योधनाचे म्हणजे वाईट आहोत किंवा वाईट काम करतोय हे आतूनच मान्य आहे. जसं एखाद्या ठिकाणी जर का एखाद्या घरात एक बॅगमध्ये पैसे भरून ठेवलेले आणि तुम्हाला कोणीही पाहत नाहीये, तिथं सीसीटीव्ही पण नाहीये, तर पटकन ती बॅग उचलून पळून जाईल. ही दुर्योधनाची व्यक्ती. तिसरं काय की कृष्ण व्यक्तिमत्व म्हणजे काय, जे सत्य आहे ते सत्यच आहे, जे व्हायला हवं ते व्हायलाच हवं, जे व्हायला नकोय ते व्हायलाच नकोय. म्हणजे जे व्हायला हवं ते आणि जे व्हायला नको ते हे अगोदर ते ठरवतील, त्याच्यातला भेद समजून घेतील आणि जे व्हायला हवंय किंवा जे व्हायला नकोय ते पूर्णत्वास नेण्यासाठी ते ॲनी how condition प्रयत्न करतील. जसं कौरवांनी हरावं, कारण काय तर ते जुलमी आहेत, ते प्रजेला खूप त्रास देतात, स्त्री प्रतिष्ठा त्यांनी पायदळी तुडवलेली आहे, येणाऱ्या पिढीला एक चांगलं उदाहरण दिलं पाहिजे, अन्यथा येणारी पिढी चुकीच्या मार्गाने जाईल. हे सगळ्या गोष्टींमध्ये कौरवांनी हरलंच पाहिजे, त्यांचा नाश झालाच पाहिजे, ते मृत्यू पावलेच पाहिजे. हे सगळं काही कोणी ठरवलंय? कृष्णांनी ठरवलंय. म्हणजे जे व्हायला हवं किंवा जे व्हायला नको याच्यातला भेद समजून त्यांनी आणि how condition ते पूर्ण केलंय. म्हणजे काय केलंय तर द्रोणाचार्यांना अश्वत्थामाच्या बाबतीत ट्विस्ट ट्विस्ट करून त्यांना मारलं. दुसरं काय केलं, कर्ण मारला, युद्धाचे नियम मोडून मारला, द्रौपदीला सौभाग्यवतीचा आशीर्वाद दिला. इनडायरेक्टली काय की जे घडायला हवंय ते घडण्यासाठी ॲनी how condition ते पूर्णत्वास नेणे आणि जे केलंय त्याच्यापासून स्वतः अलिप्त राहणे. मग आपल्यामध्ये काय आहे की आपल्यामध्ये ह्या तिन्ही व्यक्तिमत्वांचा ऑन ऑफ येणं जाणं चालू असतं. आपण फिक्स कुठंच नाही, जास्त करून तर अर्जुनच. पुढचं आत्मा. आत्म्याच्या बाबतीत ती एनर्जी ती जिवंत आहे, जी मृत आणि जिवंतातला फरक सांगते. ती एनर्जी एकतर कुठे प्रोड्यूस होत नाही किंवा ती एनर्जी कुठल्याही पद्धतीने नाश पावत नाही, तिचा फक्त फॉर्म बदलतो.
या बाबतीमध्ये, आत्म्याच्या बाबतीमध्ये भगवान कृष्ण सांगताय की इथं फॉर्म एनर्जीचा नाही बदलत, इथं फक्त एनर्जीची राहण्याची जागा बदलते. शरीर बदलतात, एनर्जी तीच असते. एनर्जी तीच असल्यामुळे सर्व सेन्सेस काम करत असतात, सर्व फिलिंग्स त्यांना जाणवत असतात. ज्या भावना जास्त जाणवतायत त्याचा आत्मा तेवढा जागृत आहे, ज्या भावना जाणवतच नाहीयेत त्याचा आत्मा तेवढा झोपलाय. म्हणजे जे जे असत्य आहे, जे जे तुम्हाला दृश्यमान आहे, जे तुम्हाला भोगायला दिलेलं आहे ते सर्व काही तुम्ही भोगा, ते वापरा, पण प्रकृतीच्या नियमांमध्ये राहून, प्रकृतीच्या ब्रह्मचर्यात राहून. आता इथं ब्रह्मचर्य म्हणजे तो वर्ड ज्याचा रॉंग मिनिंग काढला गेलाय की संन्यासी सारखं राहणं, स्त्री पर संबंध नसणं, या गोष्टी नाही. ब्रह्म आचरण, ब्रह्मांसारखं आचरण म्हणजे मी प्रकृती निर्मित करतोय पण माझा त्याच्याशी काही संबंध नाही. म्हणजे मी हे सर्व उपभोगतोय पण माझा याच्याशी काही संबंध नाही, मला काहीही आसक्ती नाही. म्हणजे प्रकृतीच्या ब्रह्मचर्यात राहून जे जे आहे ते प्रकृतीच्या नियमात राहायचं, ते भोगायचं, नाही भोगलं तरी भोगलं तरी आनंदी राहायचं, समाधानी राहायचं, स्वच्छंदी राहायचं, मुक्त राहायचं, जो तुमच्या माझ्या आत्म्याचा मूळ स्वभाव आहे आणि तोच खरं सत्य. जे बाकी विनाशी आहे, जे दृश्यमान आहे ते असत्य आहे, ते एक संपणार आहे, ते नाश पावणार आहे. अगदी अर्जुनचं शरीर गेलं, कृष्णांचं शरीर गेलं, ते दृश्यमान होतं. म्हणून प्रत्येक गोष्टीत सतत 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 बायोलॉजिकली, केमिकली, फॉर्म्समध्ये, एनी how condition जे काही परिवर्तन बदल होत राहतोय ते फिजिकली असो केमिकली असो, ते विनाशाच्या दिशेने एक पाऊल आहे. ते आज ना उद्या संपणार आहे. पण आत्मा आत्मा जे जन्म होता किंवा मृत्यू होता याच्याशी काही संबंध नाही, तो अविनाशीच राहणार. तुम्ही जन्माला आले त्याच्या अगोदर तो अप्रकट होता, तुम्ही जन्म घेतला तेव्हा तो प्रकट आहे, जे आपण बघतोय, आपण ती एनर्जी अनुभवतोय, आपण त्या एनर्जीने या शरीराची सर्व कार्य करतोय. ज्या दिवशी तो निघून जाईल तेव्हा मृत राहील, तो अविनाशी राहील. हे शरीर संपून जाईल, हे जळून तरी जाईल, हे सडून तरी जाईल. पुढचं की मग जास्त काय केलं पाहिजे आपण, संग्रह कोणत्या गोष्टीचा केला पाहिजे की जो आत्म्याचा मूळ स्वभाव आहे त्याचा आपण संग्रह केला पाहिजे. म्हणजे काय, आपण आनंदाचा, समाधानाचा, स्वच्छंदी असण्याचा, फ्री असण्याचा जास्त संग्रह केला पाहिजे, जे अविनाशी आहे. तुमचा आनंद अविनाशी आहे, तोपर्यंत अविनाशी आहे जोपर्यंत तुम्ही त्याचा संपर्क आत्म्याशी ठेवलाय. जेव्हा तुम्ही त्याचा संपर्क या भौतिक जगताशी जोडणार तेव्हा तुम्ही त्याला याच्याशी जोडल्यामुळे आनंद तुम्ही खोडून टाकणार.
मग होतं तेच आहे, जे अविनाशी आहे, जे भौतिक आहे, प्रॉपर्टी, पैसा, आडका, गाडी, घोडी, पद, प्रतिष्ठा, शिक्षण, शरीर, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टींच्या मागे इतकं धावतोय, इतकं धावतोय, इतकं धावतोय की अविनाशीचा संग्रह जो करायला पाहिजे, आनंद, समाधान, त्याचंच वाटोळं करून टाकतोय. विनाशी गोष्टी जमा करण्याच्या नादात अविनाशीचं वाटोळं करतोय. अविनाशी जमा करा, विनाशी गोष्टींमध्ये आपोआप समाधान मिळेल, हे गीता सांगते. दुसरं, याचा हाही अर्थ आहे की दृश्यमान शरीर किंवा दृश्यमान भौतिक हे आज ना उद्या जाणार आहे. मग जर दृश्यमान शरीर जाणार आहे तर मग जगावं. जर माझी आई आज ना उद्या वारणार आहे तर मी तिची सेवा करावी, तिच्याशी गोड वागावं. जर माझे मुलं सुद्धा जाणार आहेत, मी त्यांचं संगोपन व्यवस्थित करावं. हे शरीरही जाणार आहे, पण मी जोपर्यंत त्याच्यात आहे ते स्वच्छ ठेवावं. म्हणजे हे शरीर जर का संपूर्ण आज ना उद्या नाश पावणार आहे तर जगावं, मनापासून जगावं, मन मारून जगू नये. जे जगायचंय ते विवेकाने जगावं, सत्सद्बुद्धी वापरून जगावं, प्रकृतीच्या नियमाने जगावं, नाचावं, खेळावं, काम करावं, फिरावं, खूप मजा करावी, अगदी जेलमध्ये जन्म घेऊन द्वारकाधीश व्हावं. पण विसरू नये की जे घडणार आहे ते घडणारच आहे, जे होणार आहे ते होणारच आहे, जे नाही होणार आहे ते होणारच नाहीये, जे घडू नये ते घडूच नये. विवेक, प्रकृतीचा नियम, ब्रह्मचर्य एकत्र करून तुम्ही स्वच्छंदी, आनंदी, समाधानी जगावं, जो आपल्या आत्म्याचा मूळ स्वभाव आहे. तुमच्या समोर अन्याय होतोय तर बोललंच पाहिजे, कारण जर तुम्ही बोलले तरच तुमचा आत्मा जागृत आहे. तुम्ही बोलले नाही तर तुमचा आत्मा जागृत नाही. तुम्ही मेल्यानंतर काहीही फरक पडत नाही. फरक आज पडतो, आत्ता पडतो. एकदा रावण जळून गेला, रावण मेला, पण त्याला पुन्हा पुन्हा दरवर्षी जाळून रावणाला काही फरक पडतोय? नाही. बर, जे गेलेत त्यांच्या जन्मतिथी, त्यांच्या पुण्यतिथी या करून त्यांना काही फरक पडतोय? नाही. फरक आपल्याला पडतोय आणि तो आज पडतोय. म्हणून विनाकारण शब्दाला अंडरलाईन स्क्वेअर ब्रॅकेट करा. विनाकारण स्वतःला किंवा समाजाला त्रास देणं हे चूकच आहे.
कारण असेल तर ते योग्य आहे. शरीराला कारण म्हणजे व्यायाम करून तुम्ही सुदृढ बनवताय, शरीराला त्रास देणं योग्य आहे. शरीर शुद्धीसाठी उपवास एक दिवस पूर्ण ठेवताय, त्रास देताय, योग्य आहे. पण विनाकारण शरीराला त्रास देणं किंवा विनाकारण समाजाला त्रास देणं चूक. आतून चोर आहोत आणि बाहेरून आम्ही महाभक्त आहोत, महामंडलेश्वर आहोत, मौलवी आहोत, हे पांघरून घेण्याची काही गरज नाही. ते पांघरून घेणं चूकच आहे. आतला चोर काढून टाका, बाहेरच्या पांघरुणाची गरज पडणार नाही. म्हणजे उत्पत्ती, स्थिती, लय, अंत हे जर प्रत्येक जीवाच्या शरीराच्या बाबतीत त्रिवार सत्य लागू आहे तर तेच सत्य अर्जुनाच्या बाबतीत लागू आहे. म्हणजे अर्जुना, तू त्यांना मारलं किंवा नाही मारलं तरी हे प्रेम तिथपर्यंतच आहे जिथपर्यंत तू जिवंत आहे. तुझा शेवट झाला, तू एकदा गेला की या गोष्टीचा काही फरक पडत नाही. पुन्हा मी तेच सांगतोय, आपण मेल्यावर काहीच फरक पडत नाही. फरक आज पडतो की आज आपण कसं जगतोय. म्हणून शेवटी तुझा शेवट जर झाला बाबा, तर तुझा शेवट झाल्यानंतर कौरवांना पांडवांना काही फरक पडत नाही. त्यांच्या जीवनात येणारे दुःख हे सुद्धा कालांतराने नाश पावतील. म्हणजे तुझा जो आत्मा आहे तो आधीही तोच होता, आजही तोच आहे, पुढेही तोच राहील. म्हणजे तुझं शरीर जाईल, तू तसाच राहशील. तुझ्या सूक्ष्म स्रोताची ऊर्जा जी तुझं सर्व शरीर वापून आहे, ही ऊर्जा तशीच राहील. शरीर बदलेल, आत्मा नाही बदलणार. आणि ही गोष्ट तू ओळख, तुझा विषय संपला. युद्ध कर. हे मेले काय, मारले काय, तू मेला काय, मारला काय, जे जे दिसतंय ते आज नाही तर उद्या जाणारच आहे. वेळेच्या आधी तुझं काढलं काय आणि वेळेवर ते प्रकृतीच्या नियमाने काढलं काय, दोन्ही गोष्टींमध्ये ते नाशच पावणार आहे. जे नाश पावणार नाही ते तू वेळेआधी त्या शरीरातून काढलं काय आणि ते प्रकृतीच्या नियमाने त्या शरीरातून बाहेर पडलं काय, त्याचा नाश होणार नाही. म्हणून आत्मा हा अविनाशी, अमर्याद आणि शाश्वत आहे, त्याचा नाश होऊ शकत नाही. हे सर्व तत्वदर्शी ज्ञानींनी अभ्यास करून भगवान श्रीकृष्ण त्यांच्या तोंडातून सांगताय. अपेक्षा करतो आत्मा या विषयावरची जेवढी संकल्पना तुमच्या मनात आतापर्यंत असेल ती सर्व क्लिअर झाली असेल आणि इथून पुढे त्या आत्म्याला जागून तुम्ही सर्व क्रिया करणार. माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.